महाराष्ट्रात विडी कामगारांचा जिल्हा म्हणून प्रसिद्ध असणारा आणि देशात सुती चादरींसाठी लोकप्रिय ठरलेला सोलापूर जिल्हा हा दक्षिणेचा मँचेस्टर म्हणून ओळखला जातो. याच सोलापूर जिल्ह्याला संतांची भूमी देखील म्हटले जाते. भौगोलिकदृष्ट्या बोलायचे झाले तर उत्तर भारताला जोडणारा जिल्हा अशी सोलापूर जिल्ह्याची ओळख आहे. आणि सोलापूरच्या राजकारणाबद्दल बोलायचे झाले तर एकाच वेळी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री देणारा जिल्हा म्हणून सोलापूरची ख्याती राहिली आहे. 2003 साली महाराष्ट्राचे तत्कालीन मुख्यमंत्री सुशीलकुमार शिंदे यांच्या मंत्रिमंडळात सोलापूरमधलेच विजयसिंह मोहिते पाटील हे उपमुख्यमंत्री राहिले आहेत. खरं म्हणजे कधीकाळी सोलापूरला काँग्रेसचा गड म्हणून ओळखलं जायचं, परंतु मागील दोन लोकसभा निवडणुकीत सोलापूर मतदारसंघात भाजपने बाजी मारली आहे आणि दोन्ही वेळेस काँग्रेसचे ज्येष्ठ नेते, देशाचे माजी गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा पराभव झाला होता. खरं तर प्रत्येक लोकसभा निवडणुकीच्या वेळी सोलापूरकडे राज्याचं लक्ष असतं. त्यामुळे आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर mahatalksकडून सुरू करण्यात आलेल्या महासंग्राम लोकसभेचा या सिरीजमध्ये आपण सोलापूर मतदारसंघातील राजकीय परिस्थितीचा आढावा घेणार आहोत. नमस्कार, मी अरविंद आणि तुम्ही पाहत आहात mahatalks. सगळ्यात आधी सोलापूर मतदारसंघाचा राजकीय इतिहास आपण जाणून घेऊ. अनुसूचित जातीसाठी राखीव असणारा सोलापूर मतदारसंघ हा 1952 पासून अस्तित्वात आहे. सुरुवातीचे 5 वर्ष शेकापचे शंकरराव मोरे आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी स्थापन केलेल्या शेड्यूल कास्ट फेडरेशनचे PN Rajbhog यांनी सोलापूरचे खासदार म्हणून प्रतिनिधित्व केलं. तर 1957च्या लोकसभा निवडणुकीत सोलापुरातून संयुक्त महाराष्ट्र समितीचे जयवंत मोरे हे सोलापूरचे खासदार झाले. मात्र 1962 साली सोलापूर लोकसभा निवडणुकीत काँग्रेसचा उदय झाला. त्यानंतर 1996 आणि 2004 साली भाजपने काँग्रेसच्या या गडाला खिंडार पाडलं होतं आणि हे दोन अपवाद वगळता 2014 पर्यंत सोलापूर मतदारसंघावर काँग्रेसचेच वर्चस्व राहिल्याचे पाहायला मिळाले. 1996 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत लिंगराज वल्याळ यांच्या रूपाने केवळ सोलापूरच नाही तर पश्चिम महाराष्ट्रात भाजपला पहिला खासदार त्यावेळी मिळाला होता. मात्र 1998 साली देशात मध्यवर्ती निवडणुका झाल्या आणि काँग्रेसचे सुशीलकुमार शिंदे हे पहिल्यांदा या मतदारसंघातून लोकसभेवर गेले. पुढे 1999 साली झालेल्या निवडणुकीतही शिंदे पुन्हा एकदा खासदार झाले. त्यानंतर 2003 साली सुशीलकुमार शिंदे यांनी महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदाची शपथ घेण्याआधी खासदारकीचा राजीनामा दिला आणि या पोटनिवडणुकीत भाजपने विजय मिळवला. तर 2004 साली झालेल्या लोकसभा निवडणुकीत भाजपचे सुभाष देशमुख हे येथून खासदार म्हणून निवडून आले. पुढे 2009च्या निवडणुकीत काँग्रेसचे दिग्गज नेते सुशीलकुमार शिंदे हे पुन्हा या मतदारसंघातून निवडून आले आणि भाजपच्या विजयाचा रथ शिंदेंनी पुन्हा एकदा रोखला. आणि याच काळात तत्कालीन पंतप्रधान मनमोहन सिंग यांच्या सरकारमध्ये सुशीलकुमार शिंदे यांनी केंद्रीय गृहमंत्री तसेच लोकसभेचे सभागृह नेते अशी मोठी पदे उपभोगता आली.
मात्र 2014च्या मोदी लाटेत सुशीलकुमार शिंदेंचा निभाव लागला नाही. भाजपचे शरद बनसोडे यांनी जवळपास 1.5 लाख मतांनी सुशीलकुमार शिंदेंचा पराभव केला आणि या पराभवामुळे काँग्रेसला मोठा धक्का बसला. आता बघू सोलापूर मतदारसंघातील 6 विधानसभा मतदारसंघ कोणते आहेत व या मतदारसंघात सध्या कोणत्या पक्षाचे विद्यमान आमदार आहेत. सोलापूर लोकसभा मतदारसंघात मोहोळ, सोलापूर शहर उत्तर, सोलापूर शहर मध्य, अक्कलकोट, सोलापूर दक्षिण आणि पंढरपूर हे 6 विधानसभा मतदारसंघ आहेत. आणि या 6 विधानसभा मतदारसंघात भाजपचे 4, काँग्रेसचा 1 आणि राष्ट्रवादीचा 1 असे 6 आमदार आहेत. स्क्रीनवर ग्राफिक्सच्या माध्यमातून हे 6 आमदार नक्की कोण आहेत हे तुम्ही पाहू शकता. आता बघू 2019च्या लोकसभा निवडणुकीत या मतदारसंघात काय घडलं होतं. तर 2019 साली भाजपचे जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांनी काँग्रेसचे उमेदवार माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे यांचा दारुण पराभव केला होता. भाजपचे जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना त्यावेळी 5,23,352 मतं मिळाली होती, तर सुशीलकुमार शिंदेंना 3,65,274 इतकी मतं मिळाली होती. खरं तर 2019ला सोलापूर लोकसभा निवडणूक ही त्रिशंकू लढत झाली होती, कारण वंचितचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी त्यावेळी या मतदारसंघातून शड्डू ठोकला होता आणि प्रकाश आंबेडकरांनी या निवडणुकीत 1,70,000 मतं प्राप्त केली होती आणि याचाच फटका त्यावेळी सुशीलकुमार शिंदेंना बसला आणि सलग दुसऱ्यांदा सुशीलकुमार शिंदे यांना पराभव पत्करावा लागला. आणि या सलगच्या पराभवामुळेच सुशीलकुमार शिंदे यांनी यापुढे कोणतीही निवडणूक लढवणार नाही अशी घोषणा केली. आता पाहू 2024 लोकसभा निवडणुकीसाठी या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी कोण कोण संभाव्य इच्छुक उमेदवार असू शकतात. तर महायुतीमध्ये हा मतदारसंघ भाजपकडे आहे. तसेच सलग 2 वेळेस या मतदारसंघातून विजय मिळाल्याने भाजपला इथे मोठा आत्मविश्वास आहे. त्यामुळे भाजपमधून या मतदारसंघातून निवडणूक लढवण्यासाठी संभाव्य नावांची यादी ही मोठी आहे आणि या यादीत सोलापूरचे विद्यमान खासदार जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचे देखील नाव आहे. परंतु जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांचे जातीचे दाखले वादग्रस्त ठरल्याने त्यांना पुन्हा तिकीट मिळेल की नाही याबाबत शंका आहे. त्यामुळे जर जयसिद्धेश्वर शिवाचार्य यांना यंदा तिकीट नाकारले तर भाजपकडून राज्यसभेचे माजी खासदार अमर साबळे, सोलापूरचे माजी खासदार शरद बनसोडे आणि माळशिरसचे आमदार राम सातपुते यांच्या नावाची चर्चा सुरू आहे. किंवा ऐनवेळी धक्कातंत्राचा वापर करत भाजप एखाद्या नव्या उमेदवाराला संधी देऊ शकते आणि याचं कारण म्हणजे भाजपला या मतदारसंघात विजयाची पक्की खात्री आहे. कारण केंद्र आणि राज्य सरकारने विकास कामाच्या बाबतीत सोलापूरला अधिक महत्त्व दिले आहे. यामध्ये धार्मिक पर्यटनाला प्रोत्साहन म्हणून तयार करण्यात येणारा महाराष्ट्र शक्तिपीठ महामार्ग ज्या 12 जिल्ह्यामधून जाणार आहे त्यामध्ये सोलापूरला दिलेले महत्त्व, तसेच जानेवारी महिन्यात पंतप्रधान नरेंद्र मोदींनी देशातील सगळ्यात मोठा रेनगर गृहप्रकल्पाचे केलेले उद्घाटन, यामुळे माकप नेते आणि माजी आमदार नरसय्या आडम मास्तर यांनी नरेंद्र मोदींचे कौतुक करून सोलापूरचा विकास हा भाजपच्या काळात झाला आहे असे जाहीरपणे सांगितले आहे. त्यामुळे भाजपसाठी सोलापूरमध्ये पोषक राजकीय वातावरण आहे. तर एकीकडे भाजपसाठी अशी परिस्थिती असताना दुसरीकडे महाविकास आघाडीमध्ये हा मतदारसंघ काँग्रेसच्या वाट्याला येत असल्याने काँग्रेसकडून कोणाला उमेदवारी दिली जाते याचीही चर्चा सुरू झाली आहे. खरं तर सुशीलकुमार शिंदे यांनी 2024ची लोकसभा निवडणूक लढणार नाही हे आधीच जाहीर केले आहे. त्यामुळे त्यांची मुलगी विद्यमान आमदार Praniti Shinde या मतदारसंघातून लोकसभा लढवू शकतात अशी शक्यता वर्तवली जात आहे.
Praniti Shinde यांनीही तशी तयारी सुरू केली आहे. तर आगामी लोकसभा निवडणुकीच्या दृष्टीने सुशीलकुमार शिंदेंनी मुलगी प्रणितीसाठी फिल्डिंग लावायला सुरुवात केली आहे. स्वतः सुशीलकुमार शिंदे हे गेले अनेक दिवस सोलापुरात मुक्कामी जात आहेत व अनेक कार्यक्रमांना हजेरी लावून त्यांनी या मतदारसंघात पुन्हा एकदा काँग्रेसची बांधणी करायला सुरुवात केली आहे. आणि याचं कारण म्हणजे सोलापूर शहरात आमदार प्रणिती यांची पकड आहे, परंतु ग्रामीण भागात त्यांचा थेट संपर्क नाहीये. त्यामुळे ग्रामीण भागात Praniti Shinde यांना लीड मिळावी म्हणून ही तयारी सुरू आहे असं बोललं जात आहे. तर मित्रपक्ष असलेल्या राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते, अनेक वर्ष सुशीलकुमार शिंदेचे निकटवर्तीय राहिलेले सुधीर खरटमल हे देखील प्रणितींना आव्हान देण्याच्या तयारीत आहेत. काँग्रेसचा सलग दोन वेळेस झालेला पराभव पाहता हा मतदारसंघ आता राष्ट्रवादीला सोडण्यात यावा, तसेच आपल्याला उमेदवारी देण्याची मागणीही त्यांनी केली आहे. त्यामुळे त्यांचे बंड थोपवण्याचे आव्हान देखील काँग्रेसपुढे असणार आहे. तसेच वंचितचे प्रकाश आंबेडकर हे यावेळी महाविकास आघाडीसोबत असल्याने ते यंदा काय भूमिका घेतील याकडे सोलापूरच्या मतदारांचे लक्ष लागले आहे. त्यामुळे जर राष्ट्रवादी शरद पवार गटाचे सुधीर खरटमल यांनी बंडखोरी केली नाही आणि प्रकाश आंबेडकर यांनी जर महाविकास आघाडीला साथ दिली तर काँग्रेसची संपूर्ण मदार ही आमदार प्रणिती शिंदेंवर असणार आहे. एकंदरीतच सोलापूर लोकसभेत भाजप आणि काँग्रेस यांच्यामध्ये थेट टक्कर होण्याची शक्यता आहे. त्यामुळे काँग्रेसच्या Praniti Shinde यांना आपल्या वडिलांचा पराभवाचा वचपा काढण्याची ही संधी आहे. त्यामुळे येत्या लोकसभा निवडणुकीत सोलापूरचा खासदार कोण होणार याची उत्सुकता सोलापूरच्या जनतेला लागलेली आहे. दरम्यान सोलापूर लोकसभा मतदारसंघ हा अनुसूचित जातीसाठी राखीव असल्याने या मतदारसंघात लिंगायत, मराठा आणि मागासवर्गीय समाज बांधवांची मतं महत्त्वाची मानली जातात. आणि या सगळ्याचा विचार करता महायुती आणि महाविकास आघाडीकडून या मतदारसंघातून नक्की कोणाला उमेदवारी मिळू शकते, तसेच Praniti Shinde जर उमेदवार असल्या तर त्या हा मतदारसंघ पुन्हा काँग्रेसला मिळवून देणार का की भाजप खासदारकीची हॅट्रिक करणार, याबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून सांगा. आणि आमची महासंग्राम लोकसभेचा ही संपूर्ण सिरीज पाहण्यासाठी आमच्या mahatalks या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि फेसबुक पेजला फॉलो आणि लाईक करा. धन्यवाद.